म्हणजे तिथंच जवळपास एक तासभर गेला, तास दीड तास.
अच्छा. अ, आत्ता साताराची बैठक संपून एक दहा ते पंधरा मिनिटं झाली. आता तुम्ही आज सातारा लोकसभा मतदारसंघाची बैठक संपलेली आहे महाराज.
बरं.
आता तुम्ही साहेबांना भेटून परत मागणी उभी.
नाही, ते साहेब जे म्हणतील तर मान्य असेल ना.
तू जरा मागे.
अच्छा. अ, बैठकीमध्ये जी सूत्रांची माहिती आहे त्यानुसार अ, रामराजेंच्या नावाला सुद्धा काही जणांनी मागणी केली आहे.
ते काय मला माहीत नाही. म्हणजे आणि काय लोकशाही शेवटी क- प्रत्येकाला अधिकार आहे मा- हे करायचं, मागणी करायचं.
ओके. अ, तुमचा तुमची दावेदारी तुमची दावेदारी महाराज सातारासाठी राहणार स्वतःहून?
तुम्ही आता पवारसाहेबांशी आता भेटून पुन्हा
नाही, मी म्हणजे इच्छुक तर आहेच, आणि एकंदरीत समजा जर बघितलं तर मला काय कोणाबद्दल काय बोलायचं नाही, पण आज आता एवढं म- मताधिक्य नाही.
हं. हं, निवडून.
बाकीचे आता जेवढे खासदार जे निवडून आले तुमचे राष्ट्रीय आता सध्याचे, त्या सगळ्यांपेक्षा जास्त एवढं मोठं मताधिक्य कोणाचंच नाही ना.
हं, हं, हं. हं. बरोबर.
हे त्याचे जरी एखादा इच्छुक असला तर ते लीडच एवढं मोठं आहे ते, हे प्रॅक्टिकली आपण बोलतोय ना.
हं, हं, हं. बरोबर आहे.
पण महाराज, तुम्ही गेल्या वेळी गेल्या वेळी म्हणाला होतात की अ, चर्चा तर चांगली झाली पवार साहेबांसोबत, पण फसू नका असं वाक्य तुम्ही वापरलं होतं. फसू नका असं वाक्य तुम्ही वा- गेल्या वेळी साताऱ्यात वापरलं होतं.
नाही नाही, एक लक्षात घ्या, बाकीचे एक पत्रकार होते,
हं, हं.
त्यांनी मला, तुम्हाला माहिती आहे मीडिया कसं असतं, ते ट्विस्ट सगळं करतात. मी काय मीडियाच्याबद्दल बोलत नाही, पण अर्थ कसं अर्थ कसा लावायचा, एखाद्याचं मीडियामध्ये एखादं इश्यूचं नॉन इश्यू होतं आणि इश्यू नॉन इश्यूचा इश्यू पण आपण झालेलं पाहायला मिळतं.
हं, हं. हं.
तर मी एवढंच म्हणलं की मला कोणतरी तिथे पत्रकार आमचे मित्र आहेत, त्यांनी मला विचारलं की
मग आपल्या
तुम्हाला वाटतं का म्हणलं तुम्हाला फसवतील, म्हणून मी म्हणलं फसवाफसवी करू नका, एवढंच.
लोक पण अंगावरतीच येते, मागे जागत नाही.
सर, काय गरज आहे?
ना, पण ही जागा तुम्हीच आता ही जागा तुम्ही लढवणार आता ही साताऱ्याची.
मी तर इच्छुक आहेच.
राजे, सांगू शकाल की काय कारण आहेत की पक्षातीलच जे आपले स्थानिक आहेत तेच आपल्यावर अ, अ, नाराज आहेत, विशेषतः रामराजे निंबाळकरचे केस नंतर?
शशिकांत शिंदे देखील तर.
चांगलं आहे ना,
इच्छुकांची संख्या आपल्या मतदारसंघामध्ये वाढते.
माझ्यावरती प्रेम करणारेच एवढे लोक आहेत, मी तरी काय करणार. शेवटी प्रत्येकाचं वैयक्तिक मत आणि सामाजिक मत याच्यात फरक आहे.
बरोबर.
काही पण म्हणजे नाराज तसं व्हायचं काही कारण नाहीच आहे. सगळ्यांची कामं मी करत असतो. मग काय काय त्याला म्हणतात, मग कोणाचं तरी काय पॉलिटिकल हे असेल म्हणून राजकीय नाराजी असेल, पण वैयक्तिक मला नाही वाटत कोणाची काय नाराजी असेल असं असं असं.
पण दोन हजार एकोणीसची निवडणूक तुम्ही राष्ट्रवादीमधूनच लढवणार?
आता मी आपल्याला सांगितलं ना, तर सगळ्या आता माझं मी म्हणजे आलं मी फोनवर म्हणजे मी फोनवरनं जी काय माहिती घेतली बाकीच्या लोकांची, ते सगळे म्हणाले की काय लोकांचं म्हणणं पडतं की मी कडावं, काय लोकांचं दुसरं रामराजेंची असेल, वसंतराव मानकुमरेची असेल, त्या सगळ्यांनी अजून कोण एक दोघांचं त्यांनी हे केलं असेल, पण त्या सगळ्यांनी सांगितलं पक्ष जो निर्णय घेईल आणि पक्ष जो निर्णय घेईल त्याच्यावरती संपूर्ण माझं पण पुढ पुढचं हे ठरणार ठरणार ना.
हम्म.
शेवटी मी इच्छुक आहे.
पण भाजपाशी आपली जवळीक देखील एक अ, चर्चेचा विषय ठरत आहे.
माझे सगळे ह्याच्यात पक्षात मित्र आहेत. असं नाही की आज मैत्री ही आज केवळ राजकारण म्हणून करत नाही. मग तसं बघायला गेलं तर पवारसाहेबांचे सगळ्या जे लोक म्हणजे ऑल ओव्हर भारत भारतभर त्यांचे सगळे पक्षातले
हम्म, हम्म.
म्हणजे.
महाराज साहेब.